नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज 30 साईजच्या बाहीचं कटिंग बघूयात. हे 30 साईजचं आपलं समोरच्या भागाचं कटिंग आहे. याच्यापासून आपण बाहीची रुंदी ठरवायची आहे. तर नेहमी प्रश्न पडतो, बाही कटिंग करताना बाहीची रुंदी किती घ्यायची, जेणेकरून बाही जोडताना कमी जास्त होते. एखाद्या वेळी एक साईडचं जास्त होतं, समोरचा भाग जास्त होतो, नाहीतर पाठीमागचा भाग जास्त होतो. तो सेंटर व्यवस्थित नाही काढल्यामुळं तसं होतं. पण एखाद्या वेळेस बाहीच भरपूर कमी पडते दोन्ही साईडला, समोरच्याही साईडला आणि पाठीमागच्याही साईडला बाही आपली कमी पडते. मग त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस आपली बाही रुंदी घेताना चुकलेली असते. मग बाही रुंदी घेताना आपली परफेक्ट यावी कशी बाही रुंदी काढायची त्याचा इथं मी तुम्हाला फॉर्म्युला सांगणार आहे. हा जो समोरचा पार्ट आहे, ज्या साईजचा आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे त्या साईजचा आपल्याला समोरचा पार्ट घ्यायचा. कुठलीही साईज असू द्या तुमची, ज्या साईजचा कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलेलं असतं आणि ती साईजचा आपला समोरचा जो पार्ट आहे साईड पट्टी, ती साईड पट्टी घ्यायची आणि याच्यापासून आपल्याला बाही रुंदी ठरवायची आहे. ती कशी काय ठरवायची ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओ पूर्ण बघू आणि त्यामध्ये बाही रुंदीचा फॉर्म्युला आपण शिकूयात. तर सुरुवातीला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. बाहीची उंची कितीही असू शकते, प्रत्येकाच्या ब्लाऊजच्या मापानुसार इथं उंची घ्यायची आहे. तुमच्या बाहीची जेवढी उंची आहे तेवढी बंद बाजू करायची. बंद बाजूवरती नेहमी उंची टाकायची, म्हणजे अखंड बाही निघते. खुल्या भागावरती जर बाहीची उंची टाकली तर बाही मधोमध कट होते, त्यामुळं बंद बाजूवरती बाहीची उंची टाकायची. आणि अस्तरचा ब्लाऊज आहे का बिगर अस्तरचा त्यानुसार इथं बाहीची शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आपला बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे, हा बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे तर 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आपण. बाहीची उंची आपण 6 इंच घेऊया. इथं काय केलं, 1.5 इंच शिलाई मार्जिन, इथं बाहीची उंची घेतली. वरती आपण सेम तसंच घेऊया. सुरुवातीला 1.5 इंच मार्जिन, 6 इंच बाहीची उंची, म्हणजे माप चुकणार नाही. खालच्या साईडला माप घेतलं की वरच्या साईडलाही माप घ्यायचं. 1.5 इंच शिलाई मार्जिन पट्टीनं मार्किंग करून घेऊ. आणि बाहीची उंचीचंही आपण सरळ मार्किंग करून घेऊ. हा पॉईंट क्लिअर झाला. हे बाहीच्या उंचीमधलं 1.5 इंच शिलाई मार्जिन, बिगर अस्तरचं ब्लाऊज आहे त्यामुळे 1.5 इंच मार्जिन घेतलं. तयार बाहीची उंची त्यामध्ये 1.5 इंच मार्जिन म्हणजे 6, 7, 7.5 इंच आपण इथं घेतलेलं आहे. आणि रुंदी घेतलेली नाही आपण, फक्त वरच्याही बाजूला मार्किंग करून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिन बाहीची उंची वरच्या बाजूलाही बरोबर माप यावं त्यासाठी आपण फक्त मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथं इकडच्या साईडला आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे. ज्या साईडला आपण बाहीच्या उंचीमधलं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, त्या साईडला आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे. आता रुंदी कशी काढायची, हा पेपर साईडला ठेवू, हा घेऊयात पार्ट. आता हा पार्ट घेतल्यानंतर आता काय करायचं, तर आणखीन एक सांगते, मुंडा किती घ्यायचा. 30 साईजचा ब्लाऊज आहे आपला. 30 साईजच्या ब्लाऊजसाठी मुंडा 5.25 इंच घ्यायचा आहे बरोबर. आपण लवकरच कटोरी ब्लाऊजचा चार्टही चॅनलवरती अपलोड करूयात, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साईजच्या कटोरी ब्लाऊजला मुंडा, शोल्डर, गळा रुंदी किती घ्यायचं ते लक्षात येईल. हा पार्ट कट झालेला आहे समोरचा, तो घ्यायचा आणि इथल्या टोकाला धरायचा आहे, वरती टेप धरायचा आणि क्रॉसमध्ये इकडं असा धरायचा आहे. किती आलं हे अंतर ते बघायचं आहे. क्रॉसमध्ये किती अंतर आलं, बरोबर 6.5 इंच हे अंतर आलेलं आहे. 6.5 इंच अंतर आलं, त्या 6.5 इंचमध्ये 1 इंच मिक्स करायचं, म्हणजे 7.5 इंच अंतर घ्यायचं आहे. कुठलाही ब्लाऊज असू द्या, 28 पासून 48 साईजपर्यंत, तर हा पार्ट आलेला आहे त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं. मग अंतर तुमचं साईज कमी आहे कमी आलं, साईज वाढली तर अंतर जास्त येणार. तरी पण आपण काय करायचं, कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, अंतर जितकं येईल त्यामध्ये आपल्याला बरोबर 1 इंच मिक्स करायचं. जसं की आता आपलं इथं 6.5 इंच आलेलं आहे, म्हणजे आपण इथं किती घेणार आहोत, 7.5 इंच घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बाहीची रुंदी मोजून घ्यायची आहे. आता तुम्हाला बाही रुंदीचा फॉर्म्युला तर कळाला, तर प्रत्येक साईजचा तुम्ही ब्लाऊज सहज आणि सोप्या पद्धतीने कट करू शकता. त्यामुळं तुमची बाही कमी होणार नाही, जास्त होणार नाही, बरोबर साईजनुसार परफेक्ट आपल्याला बाहीची रुंदी इथं काढायला येते. आता आपण इकडल्या साईडला 7.5 इंच टाकायचं आहे, इकडच्या साईडलाही 7.5 इंच टाकायचं आहे. सरळ लाईन ओढून घेता तिकडून इकडं टाकताना दोन्हीकडं मापं घ्यायची आणि मग पट्टीनं लाईन ओढायची, म्हणजे कसं हे लाईन येते आपली सरळ लाईन येते, कमी जास्त दोन्ही बाजूला होत नाही. हे 7.5 इंच आपल्याला झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं, काय काय झालं आपलं, बाहीची उंची 1.5 इंच शिलाई मार्जिन, बाहीची रुंदी जे सर्वात अवघड आहे ते आपलं बाहीची रुंदी आपल्याला इथं व्यवस्थित अशी मिळालेली आहे. तर आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. बाहीची उंची किती आहे आपली, 6 इंच आहे, तर 2.5 इंच कॅप हाईट घ्यायची आपण इथं, सॉरी 2.5 इंच न घेता 3 इंच घ्या. कॅप हाईट जी आहे ती 3 इंच घ्या. 3 इंच घेतल्याच्या नंतर खाली आपण बरोबर 2 इंच घ्यायचं आहे.
कॅप हाईट ही प्रत्येक उंचीनुसार बदलते. बाहीची उंची जितकी आहे त्याप्रमाणे कॅप हाईट बदलते. आणि हे जे 2 इंच अंतर आहे ते प्रत्येक ब्लाऊजला सेम घ्यायचं आहे, 2 इंच. तर इथल्याही बाजूला 2 इंचाला एक मार्किंग करायची आणि 1 इंचाला एक मार्किंग करायची बाहीला आकार देण्यासाठी. हे इथं 1 इंच आणि हे इथं 2 इंच. 2 आकार असतात ना बाहीला आपल्या, पाठीमागचा आकार समोरचा आकार, 2 आकार देण्यासाठी 2 मार्किंग केलेले आहेत. आता सुरुवातीला आपल्याला एक आकाराला मार्किंग करायची, इथपर्यंत इथून मार्किंग करायची आहे. सुरुवात इथपासून गोलाकार घ्यायला करायची. हे असं हा एक आकार दिला. हलक्या हातानं खालच्या साईडला हात येऊ द्यायचा. अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. हा आपला पाठीमागचा आकार आहे. समोरचा आकार देण्यासाठी सोपी पद्धत वापरायची. हे 2 इंच घेतलेलं आहे, त्याच्या खाली बरोबर 2.5 इंच घ्यायचा आहे आणि खाली बरोबर अर्धा इंच घ्यायचा आहे दुसरा आकार देण्यासाठी. आणि सुरुवातीपासून सुरू करायचं खालपासून आणि हा असा आकार घ्यायचा, ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आणि आपल्याला आता ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. अशा पद्धतीने हे बाहीचे आकार द्या, एकदा बघून द्या, आकार देऊन बघा, मग बघा तुमची बाही जोडताना कमी जास्त होणार नाही. आणि परत तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही घोळ येतात, चुना पडतात किंवा बाही वरच्या बाजूला सरकते ते होणार नाही. अशा पद्धतीने नेहमी बाहीला आकार द्या, बाही कशी तुमची एकदम परफेक्ट येईल. तर आता इकडचे आकार देऊन झालेले आहेत. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. 5 इंच दंडघेर आपला, 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आणि हे असं क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं हे आपलं कटिंग झालेलं आहे. तर खूप सोपं, सहज प्रत्येकाला समजेल अशा भाषेत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कटिंग करताना हा क्रॉस भाग आहे तो कट करायचा, वरचा भाग आपल्याला लागत नाही. हे 2 इंच जिथपर्यंत आहे तिथवर कट करायचा आणि परत जो बाहेरचा आकार दिलेला तो कट करायचा. बघू शकता बाहीचा आकार कसा परफेक्ट आलेला आहे. बाही उकलून घ्यायची. उकलून घेतल्याच्या नंतर आपण जो दुसरा आकार दिलेला तो आकार कट करायचा. बघू शकता कशी परफेक्ट बाही आलेली आहे आपली. अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या बाहीचं कटिंग करा. आणि बाही जोडताना आपल्याला बाही डबल फोल्ड करायची आणि इथं छोटासा कट मारून घ्यायचा आहे आपल्याला. असा कपड्यावरती कट मारून घ्यायचं, जमत नसेल तर खडूनी मार्किंग करायचं अशा पद्धतीनं अशा. आणि बाही मध्यापासून जोडायला सुरुवात करायची. बाही इकडच्या कडे येऊन किंवा इकडच्या कडे येऊन न जोडता बाही मध्यभागातून समोरच्या बाजूला जोडा किंवा पाठीमागच्या बाजूला जोडून घ्या. पण बाही अशी मध्यपासून जोडायची म्हणजे बाही आपल्याला दोन्ही साईडला बरोबर होते, कमी जास्त होत नाही. साईडने जोडलं तर बाही खेचली जाते, हा गोलाकार असतो, ओढला जातो, मग एका साईडला आपलं ते कमी जास्त होतं. त्यामुळं बाही असं सेंटर काढून मध्यापासून जोडून घ्या. बघू शकता या बाहीचा आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ आणि ही आयडिया कशी वाटली, क्रॉसमध्ये मुंडा मोजून बाहीची रुंदी काढायची तेही नक्की सांगा. असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा 30 साईजची बाही कटिंग आहे आपली. तर 30 साईजच्या कटोरी ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन तुम्हाला. म्हणजे 30 साईजचं तुम्हाला बाही कटिंगही होईल आणि कटोरी ब्लाऊजचं कटिंगही मिळेल. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.